जर तुम्ही अस्वस्थ असाल बेचैन असाल मनाची अस्थिरता असेल मनाला शांतीच नाही आहे असं वाटत असेल तर मोगऱ्याचं रोप तुमच्या गॅलरीमध्ये अंगणामध्ये लावण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातो ज्योतिषशास्त्रानुसार इतकंच नाही बरं का जर तुमचं नवीन लग्न झालंय किंवा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव आहे वादविवाद आहे नवराबायकोचं पटत नाहीये तरी सुद्धा ज्योतिषशास्त्र सांगतं की एक मोगऱ्याचं रोप तुम्ही तुमच्या अंगणामध्ये नक्की लावा त्यामुळे पती संबंधसुद्धा संबंध सुद्धा सुधारतात वास्तुशास्त्रानुसार विचार करायचा झाला तर मोगऱ्याचं रोप तुमच्या घरामध्ये प्रसन्नता घेऊन येतं घरातल्यांची प्रगती सुद्धा मोगऱ्याच्या रोपामुळे होते आता या मोगऱ्याच्या रोपाचे इतके सगळे फायदे आपल्याला निश्चितच याआधी माहिती नसतील मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध सुंदर येतो आपण ते देवाला वाहतो त्याचबरोबर गजरे करून केसात माळतो इतकाच उपयोग या मोगऱ्याच्या फुलांचा तुम्हाला माहीत असेल पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार वैज्ञानिक दृष्टिकोनातून आरोग्यानुसार मोगऱ्याच्या फुलांचे असंख्य फायदे आहेत आणि त्याच फायद्यांचा आढावा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत इतकंच नाही जर तुमची आर्थिक परिस्थिती खराब असेल तर मोगऱ्याचं फूल तुम्हाला मदत करेल ते कसं ते सुद्धा जाणून घेणार आहोत पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा मंडळी पांढरा शुभ्र मोगरा मनाला शांती देतो या मोगऱ्याचा सुगंध मनाला ताजतवानं करतो पण या मोगऱ्याच्या फुलांचे असंख्य फायदे माणसाला आहेत मोगरा शुभतेचं प्रतीक आहे मोगरा शुद्धतेचं प्रतीक आहे प्रेमाचं आणि सौंदर्याचं प्रतीक आहे त्यामुळे जर तुम्ही तुमच्या गॅलरीत किंवा अंगणात मोगऱ्याचं रोप लावलं तर घरात सकारात्मक ऊर्जा येते असं वास्तुशास्त्र सांगतं इतकंच नाही तर मोगऱ्याचं हे रोप जे आहे ते तुमच्या घराच्या उत्तर पश्चिम दिशेला लावल्यास मानसिक शांतीचं वातावरण तयार होतं आणि घरातले वादविवाद कमी होतात मोगऱ्याचा सुगंध मानसिक ताजेपणा देतो तणाव कमी करतो जर अतिरिक्त कामाच्या व्यापामुळे किंवा सततच्या होणाऱ्या वादविवादांमुळे कुठल्याही प्रकारच्या ताणतणावाला तुम्ही सामोरे जात असाल तर एक मोगऱ्याचं रो रोप तुम्ही तुमच्या ऑफिसच्या अंगणात किंवा ऑफिसच्या गॅलरीत इतकंच नाही तर तुम्ही तुमच्या सोसायटीमध्ये सुद्धा लावू शकता कारण मोगऱ्याचा सुगंध मनाला ताजतवानं करतोच पण त्याचबरोबर मनशांतीसुद्धा मिळवून देतो तुमच्या लक्षात आला असेल की वास्तुशास्त्रानुसार मोगऱ्याचं रोप लावणं अतिशय लाभदायक ठरतं घरात सकारात्मक ऊर्जा देणारं ठरतं पण तुम्हाला माहिती आहे का ज्योतिषशास्त्रात सुद्धा मोगऱ्याच्या फुलांचे उपाय सांगितलेले आहेत ज्यांना चंद्रदोष सांगितला जातो चंद्रदोष म्हणजेच काय तर मन कमजोर आहे कुठल्याही गोष्टीला घाबरत आहे किंवा मनाची अस्थिरता आहे रात्री शांत झोप लागत नाहीये मन सतत बेचेन असतं अशा लोकांसाठी मोगऱ्याचं रोप लावण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्र देतं मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध व्यक्तीमध्ये आकर्षण तर वाढवतोच पण त्याचबरोबर व्यावसायिक किंवा वैयक्तिक संबंधसुद्धा सुधारतात अहो म्हणून तर मोगऱ्याचे परफ्युम्स इतके चालतात इतकंच नाही तर रूम फ्रेशनरसुद्धा मोगऱ्याचे वापरले जातात पण या सगळ्यापेक्षा जर आपण मोगऱ्याच्या फुलांचाच वापर केला नैसर्गिक गोष्टींचा वापर केला तर निश्चितच आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहील कुठल्याही प्रकारची ग्रहपीडा असेल ग्रहदोष असेल तर मोगऱ्याच्या फुलांनी देवाची पूजा करायला सांगितली जाते त्यामुळे ग्रहदोष शांत होतात असं म्हटलं जातं मोगऱ्याच्या फुलांचे लाभ जर पाहिले तर मानसिक शांती सौंदर्यवर्धन आकर्षकता घरातील हवा शुद्ध करणं वासुदोष दूर करणं आध्यात्मिक उन्नती आणि प्रसन्नता या गोष्टींचा लाभ होतो मोगऱ्याचं रोप नेहमी स्वच्छ आणि सूर्यप्रकाश असलेल्या जागी लावावं सडलेली फुलं लगेच काढून टाकावीत सगळ्यात महत्वाचं दर शुक्रवारी मोगऱ्याच्या मोगऱ्याच्या झाडाजवळ दीप लावल्याने लावल्याने दिवा विशेष लाभ होतो फुलांनी माता लक्ष्मीची पूजा केली तर आर्थिक चणचण दूर होते मोगऱ्याची फुलं महादेवांना वाहिली तर मानसिक शांतीचा लाभ होतो आता वळूया सगळ्यात महत्वाच्या मुद्द्याकडे की आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मोगऱ्याची फुलं कशी मदत करू शकतात तर त्याचं उत्तर असं आहे की ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करून मोगऱ्याची फुलं माता लक्ष्मीला अर्पण करावी त्यामुळे आर्थिक स्थैर्य आणि धन लाभ होतो माता लक्ष्मीची कृपा घरातल्यांवर होते इतकंच नाही जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर त्या कुबेर यंत्रावर सुद्धा तुम्ही मोगऱ्याची फुलं वाहून त्याची पूजा करू शकता त्यामुळे आर्थिक अडथळे दूर होतात आणि बचत वाढते तुमचं ऑफिस असेल दुकान असेल किंवा जिथे कुठे तुम्ही व्यवसाय करता ती जागा असेल त्या ठिकाणी सुद्धा मोगऱ्याच्या सुगंधाचा वापर जर तुम्ही केला मग तो सुगंधित द्रव्याच्या रूपात असेल अगरबत्तीच्या रूपात असेल तर ग्राहक आकर्षित होतात आणि आर्थिक लाभ होतात असंही म्हटलं जातं इतकंच नाही तर हनुमान मंदिरात जाऊन मोगऱ्याच्या फुलांची माळ हनुमानाला अर्पण केली मंगळवारी तर आर्थिक अडथळे दूर होऊन कर्जातून मुक्ती मिळते जर घरात वास्तुदोष आहे असं वाटत असेल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ मोगऱ्याचं रोप लावावं म्हणजे जर तुमचं घर खाली असेल आणि समोर जागा असेल तर तुम्ही आरामात घराच्या पुढच्या भागामध्ये मोगऱ्याचं रोप लावू शकता त्यामुळे वास्तुदोष दूर होतात आणि आर्थिक नुकसान टळतं पण अर्थात जे सोसायटीत राहतात जे फ्लॅटमध्ये राहतात त्यांना हे शक्य नाहीये मग ते गॅलरीमध्ये एक छोट्या कुंडीमध्ये मोगऱ्याचं रोप लावू शकतात मित्रांनो वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्रानुसार तर फायदे पाहिले पण मोगऱ्याच्या फुलांचे आरोग्यासाठी सुद्धा फायदे मोगऱ्याचं पाणी फार आरोग्यदायी असतं अनेक जण हे पाणी पितात सुद्धा या पाण्याची चव बदलत नाही अगदी दोन फुलं माठामध्ये किंवा तांब्यामध्ये टाकायची आणि नंतर ती काढून टाकायची हे पाणी पिल्यामुळे भरपूर लाभ होतात मोगरा सुगंधी तर असतोच पण त्याचबरोबर अँटी बॅक्टेरियल सुद्धा असतो त्यामुळे तो ब्युटी प्रोडक्ट्स मध्ये सुद्धा वापरला जातो तसंच दाह शामक असतो नैसर्गिक स्रोत मोगऱ्याला मानलं जातं मोगऱ्याचा मनाला शांतता देतो त्यामुळे मानसिक आरोग्यासाठी सुद्धा मोगऱ्याचं पाणी पिण्याचे फायदे सांगण्यात येतात रिलॅक्स करण्यासाठी मोगरा अत्यंत उपयोगी ठरतो मोगऱ्याचं पाणी पिल्याने पचन सुधारतं गॅसेसचा त्रास तसंच अपचनाचा काही त्रास असेल तर मोगऱ्याचं पाणी पिणं फायदेशीर ठरतं मोगरा शरीराला थंडावा देतो पोटाला शांतता मोगऱ्याचं पाणी पिल्यामुळे मिळते दाह कमी होतो शरीरातली उष्णता कमी होते मोगऱ्याच्या पाण्याचा जसा लाभ होतो तसाच मोगऱ्याचा काढा सुद्धा फायदेशीर असतो काढा कसा बनवायचा अगदी साधी सोपी पद्धत आहे मोगऱ्याची फुलं धुवून घ्यायची ती पाण्यामध्ये टाकायची आणि पाच मिनटं उकळायची झाला काढा तयार हा काढा सुद्धा शरीरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लाभ देणारा ठरतो मोगऱ्याच्या फुलाला आयुर्वेदामध्ये अतिशय महत्व आहे मोगऱ्यापासून तेल तयार केलं जातं हे तेल सौम्य आणि सुगंधित असतं असंही म्हणतात की शरीराची क्षमता वाढवण्यासाठी मोगऱ्याचा वापर केला जातो मानसिक थकवा दूर करण्यासाठी डागांपासून सुटका हवी असेल तर मोगऱ्याचं तेल पेट्रोलियम जेली किंवा नारळाच्या तेलासह त्वचेवर लावावं हा उपाय फायदेशीर ठरू शकतो यामुळे कोरड्या त्वचेपासून सुटका मिळते त्वचेवर नैसर्गिक चमक येते त्वचेचा रंग आणि पोत सुधारण्यात सुद्धा मदत होते मोगऱ्याच्या देठांची पेस्ट करून तो मास्क चेहऱ्यावर लावला तरी सुद्धा अनेक फायदे त्वचेला होतात डोळ्यांचे आजार त्वचेचे विकार अलर्जी डोकेदुखी अशा कितीतरी आजारांवर मोगरा गुणकारी ठरतो मंडळी आशा आहे की आजची ही मोगऱ्याबद्दलची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तुमच्या अंगणात मोगरा असेल तर अतिउत्तम नसेल तर लगेच लावा गॅलरीमध्ये छोट मोगऱ्याचं रोप तरी नक्की लावा मोगऱ्याच्या रोपाचे इतके सगळे फायदे निश्चितच तुम्हाला माहीत नसतील त्यामुळे आजची ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आणखीन कोणत्या गोष्टीबद्दल जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका